हा बाई माणूस कोणाला बी सुटू द्या, एवढा गरीब आहे.
दात दाखव त्यांना.
हा, या दात पाहून घ्या.
आणि द्या नोट. हा चार दात करतोय. एकच घ्यायचा का? द्या नोट, चला. हा, चला, चला. घे, द्या नोट, द्या. द्या लक्ष्मी द्या. काय नाव तुमचं? द्या लक्ष्मी द्या. या गोऱ्याचा व्यवहार आहे, आपल्या नावावर आलेले आहे, कमी जास्त देणार म्हणजे देणार, वापस नाही.
बांधा रे.
त्याला लाईनशीर बांधा. 51,000. बरं, बोला बरं पाटील.
शेतीचा हे काय?
बरं, किती रुपयाला घेता? 51 सांगितले, तुम्ही दिले नाही पाटील. किती रुपयाला घेता बोला?
सांगितलं 61. लोक 61,000 सांगतात तरी.
तुम्ही लांबून आलेले, अनवर शेठचा व्यवहार मोडत नाही, मोडल्याने बी मोडत नाही, हा शब्द आहे. ठीक आहे, काय हरकत नाही. 48,000 मागू द्या, किती कमी मागा, देणार म्हणजे देणार 100%. ठेप्यावर बोला वापस नाही, नाही तर.
जाऊ दे तिकडे. काहीच बोलायचं नाही, एक शब्द फक्त. पहिला बी त्यांनी आपला मान ठेवला आणि आता बी तुम्ही मान ठेवला आणि त्यांनी बी ठेवायचा.
31ला दुसरे मागू राहिले.
31ला नाही ते, मग त्याच्यात मध्ये काय आहे, तुम्हाला काही माहित नाही का? त्यांना माहित नाही का? मी सांगितलं त्यांना मध्ये काय आहे. जाऊ द्या, काहीच बोलायचं काही नाही. 27,000ला बोला द्या. मारा ताप, जाऊ द्या. मारा शेठ ताप.
हा, घ्या तुम्ही.
हो शेठ, आज मारा ताप तुम्ही.
हा गोरा घ्या तो. ए, आण रे इकडे तो रे. तो आण इकडे. हा गोरा घ्या, चांगला आहे. गोरा खराब, गोरा लावितो, गोरा लहान नाहीये, गोरा चांगला आहे, लहान नाहीये गोरा. ये पुढं. हा गोरा घ्या तुम्ही. जोड लागत नाही, थोडाफार फरक आहे. हा तुम्हाला कमी रेटचा आहे.
शेठ, त्यांचे शिंगं बिंगं सारखे उभे.
एक नंबर आहे हो. सारखे बसून आले तुमचे.
म्हणून ते 2,000 टाकले आम्ही बी. हो शेठ, मारा थाप, जाऊ द्या.
घे तिकडे घे. एक सारखा गोरा बसतो तुमचा. तुमचा कितीला देता बोला? चला, मी लावून घेतो जोड.
दोन्ही काय तो इकायचा नाही आहे.
मी लावून घेतो जोड. 2 मिनिट ऐकून घ्या. 31ला ते मागताय आणि तुम्ही 27ला मागताय.
त्याच्यात 5,000 द्यायला
अरे तसं नाही, किती आहे काय ते जाऊ दे, फक्त द्यायचं आहे त्यांना.
इथं काय 500 द्यायचे नाही कोणाला, का 100 द्यायचे बा चहा पाण्याला. असं नाही ना काही. हो शेठ, काहीच बोलू नका यार, बोलून दिलं मी.
बरं, 31ला.
शेठ, अरे ताप मारावं लागेल तुम्हाला. आता काहीच बोलायचं नाही.
नका.
तुमचं सातबारा नावावर नाही करत काका, फक्त एक शब्द थांबा थोडं. काहीच बोलायचं नाही ना, ताप मारायची बरं का. हे 28,000 दिला बरं मी.
30ला,
जाऊ दे तिकडं.
30ला.
काही नाही, 28च्या वर 1 रुपया वर देणार रे आम्ही. 1 रुपया नाही देणार. 1 रुपया देणार रे, मारा ताप. मारा ताप.
हा.
35,000, 35,000ची थाप आहे. 31 ला मागून दिला नाही आणि आपल्या नावावर आले ना, 31 ला मागून दिला आणि 28,000 ला देऊन टाकला.
28,000ला देऊन टाकला पण बरोबर.
घ्या पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या दादा, इकडे या.
चला.
जरा तुम्ही सोडू नका, नाव सांगा, सोडू नका तुम्ही.
चला तुम्ही बी. या इकडं टीमच्या टीम आली त्यांची संभाजीनगरवरून डायरेक्ट.
इथं आहे ना रेल्वे तिकीट आहे, रेल्वे तिकीट.
रेल्वे तिकीट आहे.
35 ला घ्यावं लागेल दुसऱ्याकडे, 35 ला. हा बरं ठीक आहे, नाव सांगा आता.
नाव सांगा.
साईनाथ दौलत शिंदे.
साईनाथ दौलत शिंदे.
साईनाथ दौलत शिंदे. पहिले बी दोन गोरे त्यांना दिले, हा बी दिला. 30-31 ला मागत होते, 30-31 हजाराला मागत होते. आपण फक्त हा गोरा दिलेला आहे 28,000 रुपयाला.
28,000.
किती? 28. 2-3 हजार रुपये डिस्काउंट आहे असं समजा. आपल्या नावावर आले वापस नाही.
वापस नाही.
दिल्या घरी सुखी राहा. या तिकडं.